मराठी नाट्य परिषद बेळगाव शाखेच्या वतीने बेळगावच्या नाट्य रसिकांसाठी एक अत्यंत उपयोगी आणि रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करण्याच्या उद्देशाने आम्ही एक योजना आखलेली आहे. त्या योजनेची साधारण कल्पना अशी आहे की वर्षभरासाठी आम्ही एक ठराविक रक्कम आपल्याकडनं घेऊ आणि त्या रकमेच्या म्हणजे त्या रकमेच्या बाबत आम्ही आपल्याला एकूण सहा नाटकं, म्हणजे त्याच्यातली चार व्यावसायिक नाटकं असतील, एक प्रायोगिक नाटक असेल आणि एक संगीत नाटक असेल किंवा नाटकाशी संदर्भातला एखादा कार्यक्रम असेल, असं आपल्याला देण असं त्या रकमेमध्ये आपल्याला देण्याचा नाट्य परिषदेचा मानस आहे. आणि ह्या योजनेसाठी आपल्याला रितसर पास दिला जाईल. ही पूर्ण योजना जी सहा नाटकं आपल्याला दाखवली जातील ही कन्नड भवन, शेख होमिओपॅथिकच्या समोरचं जे कन्नड भवन आहे तिथे संध्याकाळी सहा वाजता दाखवली जातील. याच्यासाठी एक व्हॉट्सअप ग्रुप केला जाईल. त्या सहा त्या त्या तीस तीनशेच्या तीनशे लोकांनी तो व्हॉट्सअप ग्रुपमध्ये राहायचं आहे. म्हणजे वेळोवेळी कुठलं नाटक केव्हा येणार आहे, त्याचे कलाकार कोण आहेत, हे सगळं आपल्याला त्या ग्रुपद्वारे कळत जाईल. त्याच्या व्यतिरिक्त आपण त्याची वेगळी जाहिरात अशी करणार नाही आहोत. पूर्ण थिएटर हे फक्त आपण एकत्र तीनशे लोक जे येणार आहोत त्यांच्यासाठीच ते असणार आहे थिएटर. त्यामुळे अशा प्रकारची चांगली नावाजलेली चार व्यावसायिक नाटकं आणि एक प्रायोगिक नाटक आणि एक कार्यक्रम असा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ह्याचं उद्घाटन सोळा तारखेला म्हणजे रविवारी सोळा तारखेला संध्याकाळी पाच वाजता वरेरकर नाट्य संघ टिळकवाडी येथे आहे. तर त्या त्या दिवशी उद्घाटनाच्या दिवशी जे कोणी त्या म्हणजे सोळा तारखेला आणि सतरा तारखेला जे कोणी आपली सीट आपली आपला प्रवेश निश्चित करतील त्यांना पाच टक्के डिस्काउंट देण्यात येईल. त्यामुळे लवकर या आणि या योजनेचा लाभ घ्या आणि सुंदर सुंदर व्यावसायिक नाटकं आणि प्रायोगिक नाटकांचा मनमुराद आनंद लुटा. धन्यवाद.